मुख्यमंत्र्यांचे लाडके भाऊ वाऱ्यावर, अडीच महिन्यांपासून ना नियुक्ती ना वेतन, 5 जूनपर्यंत प्रश्न मार्गी लावा, अन्यथा राज्यभर बेमुदत उपोषणाचा तुकाराम बाबा महाराजांचा सरकारला इशारा. लाडका भाऊ असणाऱ्या मुख्यमंत्री प्रशिक्षण कार्य योजनेतले कर्मचारी सध्या वाऱ्यावर आहेत, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून देखील जिल्हा पातळीवरील कारभाऱ्यांकडून योजनेतल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याबरोबर वेतन देखील देण्यात येत नसल्याचा प्रकार समोर आला आहे आणि त्यामुळे राज्य सरकारने तातडीनं त्याची दखल घेऊन राज्यातल्या 1.25 लाख कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असणाऱ्या निर्णयाची अंमलबजावणी करून अडवणूक होणाऱ्या नियुक्त्या तातडीनं करण्याबरोबर थकीत वेतन देण्यात यावं, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना कर्मचारी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तुकारामबाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. येत्या 5 जूनपर्यंत या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक निर्णय न झाल्यास राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा इशारा देखील तुकारामबाबा महाराजांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन SANGLI च्या जिल्हाधिकाऱ्यांचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी यांना देखील देण्यात आले आहे.
माननीय मुख्यमंत्री व प्रशिक्षणार्थी विद्यार्थी जे आहेत, पूर्ण महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजना म्हणून आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे 1,34,000 विद्यार्थी काम करतात. ते काम करत असताना 6 महिन्याचा कालावधी त्यांना सुरुवातीला भेटला होता. त्यानंतर मुंबई पायदिंडी काढल्यानंतर माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांनी या लाडक्या भावांना 5 महिन्याची मुदतवाढ सरसकट पूर्ण महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांनी दिली. पण आज महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर काही मुलांना जॉईनिंग करून घेण्यामध्ये व्यत्यय निर्माण होतोय. ग्रामपंचायतमध्ये 5%ची एक अट त्या ठिकाणी सांगितली जाते. काही मुलांना पगार देखील अजून उपलब्ध होत नाही. काही नगरपालिकेमध्ये देखील त्यांना त्या ठिकाणी जॉईनिंग करून घेतलं जात नाही. एकीकडे महाराष्ट्राचे मायबाप, महाराष्ट्राचे दैवत यांनी एकीकडे सांगावं की महाराष्ट्रातल्या सरसकट मुलांना न्याय मिळणार, सरसकट मुलांना 5 महिने मुदतवाढ भेटणार. आणि जर या सगळ्या गोष्टी होत असतील तर एकीकडे महाराष्ट्रातील ज्या वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये SANGLI जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल किंवा बाकी इतर जिल्हे असतील, 36 जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून ग्रामपंचायत असेल किंवा शिक्षण विभाग असेल किंवा नगरपालिका असेल, त्या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग करून घेण्यामध्ये टाळाटाळ होते. मग जर समजा मायबाप जर सांगत असतील आणि जर कर्मचारी ऐकत नसतील तर हा कुठला कायदा? तर याचं स्पष्टीकरण आणि ह्या मुलाला जर 5 तारखेपर्यंत 5 एप्रिल जूनपर्यंत जर ह्या मुलांना जॉईनिंग करून जर नाही घेतलं, सरसकट जॉईनिंग करून नाही घेतलं तर अमरण उपोषण पूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिसपाशी आम्ही अमरण उपोषणाला बसण्याचा ह्या ठिकाणी इशारा देतोय. जर समजा सरकार एकीकडे मुलांना रोजगार उपलब्ध करून देते हे सांगते, एकीकडे हाताला तरुण मुलांना काम दिलं जाते म्हणून सांगितलं जातंय, एकीकडे प्रत्येक मुलांची जर बघितली परिस्थिती बघितली एवढा मोठा दुष्काळ असताना पाऊस उन्हाळ्यामध्ये पडला. या मुलांचे आईवडील शेतकरी आहेत, त्यांची परिस्थिती बघितली दानादीन होऊन गेलेली आहे आणि असणाऱ्या छोट्याशा अगदी पुंजीमध्ये 6,000 आणि 8,000 आणि 10,000वरती ही मुलं काम करतात आहे, त्यामध्ये समाधानी आहेत. तरी देखील ह्या मुलांना अधिकारी वर्ग, ग्रामपंचायत, पंचायत समिती विभाग असेल हे प्रत्येक मंडळी टाळाटाळ करतात. त्या मुलांनी उत्तर भेटण्यास गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना वागणूक त्या लेवलची चुकीची भेटते. त्या मुलांना पगार किती मिळणार आहे, हेलपाटे किती खायला होणार आहे, जन्माहून ह्याला आणि पाणी वाहता वाहता मेला अशी परिस्थिती या मुलांची हे मंडळी करत आहेत. माझी प्रशासकांना विनंती आहे, जर 5 तारखेपासून ह्या मागण्या मान्य नाही झाल्या, त्यांचा पगार नाही मिळाला तर माननीय कलेक्टर ऑफिस या ठिकाणी अमरण उपोषण करण्याचा इशारा 1,34,000 विद्यार्थ्यांचं नेतृत्व म्हणून ह्या ठिकाणी मी सांगत आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.